झालं का नाही आवरावरी अजून?
अहो ते बॉक्सच सापडा ना मला एक, मी लय वेळचा शोधते. ते काल नाही का गळ्यातले आणले होते नवीन, ते कुठे ठेवले, तो बॉक्सच सापडा ना मला.
हा इथे खाली राहू दे, कशाला लागतोय सारखा सारखं वर.
अहो ते नाही हो, त्याच्यातले एक सेट सा हिने नेला होता, तिचे पैसे राहिले होते द्यायचे, मग नेलाय का ठेवलाय तिने काय माहिती.
हा शेठ नमस्कार.
राम राम.
लय दिवस लय दिवसांनी आले गाडी तुम्ही आज.
या ना
मग रोज काय किराण्याचं दुकान आहे का तुमचं?
बघा आपली चेष्टा घ्यायला लागली आता.
बघा ना आता, बोला काय म्हणता, काय घ्यायचं काय दाखवू?
हम्म.
लय दिवसांनी घेऊन आले, लय दिवसांनी घेऊन आले आज.
हा
आता ते लय दिवसाने आले म्हणून आज लय तगडी खरेदी त्यांची का हो?
आलोय मग आता काय करता तुम्ही? हा मग शंभर रुपयाच्या वर जायचं नाही असं ठरलंय आमचं.
काय बापरे, लयच बजेट आहे तुमचं.
हा
जाऊ द्या, साड्या आणल्यात का नवीन?
हा आणल्यात ना, लय पॅटर्न आहेत नवीन, दाखवू का?
बरं बरं, अजून काय सामान आलंय नवीन?
सामान बरंच आहेत, काय पाहिजे तुम्हाला सांगा ना. गळ्यातले कानातले, कालच भरलाय मला.
हा बघू, पण साडी साडी बघून घेऊ पहिले.
हा बघून घे बघून घे.
हा
रेंज किती दाखवू?
कितीपर्यंत घ्यायची?
चांगली आणि मोठा माणूस आहे, त्याला काय झालं चार पाच हजार एकदा.
माणूस मोठा पण माणसाला नाही ना घालायची साडी, यांना घालायची.
बजेट तर चाललंय, माणसाला घालायचं नाही चाललं, बजेट तगडच असणार आहे ना तुमचं आता, लोकल टोकल थोडी.
हा काय नाही, हप्त्यावर दिली तरी घेऊ आम्ही.
दाखवा,
साडी काय भाऊ बोलता तुम्ही, साडी कुठे हप्त्यावर असते का हो? चेष्टाच लावली तुम्ही.
बरं दाखवा दाखवा, चांगली दाखवा.
चांगला दाखवा,
बर
चांगला कलर मध्ये दाखवा.
बघा ना कोणता कलर पाहिजे तुम्हाला. हे बघा ही पण आहे, हिचं सूत लय छान आहे.
हो का?
सुटले छान.
हा हिचं लय छान आहे सूत, ही काढून बघा,
हा मग घे मग घे.
कलर मस्त आहे मग.
साडेतीन हजार रुपये हो का?
कलर पण छान आहे.
घ्या.
हा ही साडेपाच हजारची, सूत बघा किती मऊ आहे याचं.
यांना काय अडचण नाही पैशाला, ती चांगली एकदाची.
याच्यात अकराशे लिहिले तुम्ही साडेपाच हजार म्हणताय.
वाचता येतंय का राव ते?
अहो कुठं अकराशे.
हा मॉडेल नंबर आहे
मग
मग ही बघा, ही साधी आहे पण दिसायला छान आहे.
काय? ही कितीची आहे?
ही का, ही अडीच हजार पर्यंत.
अडीच हजाराची साडी तुम्ही साधी म्हणताय.
अहो मग साधीच झाली आहे का नाही?
नका लय
कशी
वर्क नाही ना एवढं
बाहेर,
दाखव तुम्हाला, वर्क नाहीये, सिम्पल असते ती, विदाऊट लेस हे ते.
त्याला. हम्म.
बर बर, थोडं अजून कमी वर्क दाखवा, आम्ही घरी जाऊन करू त्याच्यावर.
कशी दाखवू अजून?
पैठणी दाखवा ना असेल तर.
लय नका बारीक बघू, घ्या काय असेल ते एकदाची.
पैठणी,
हा
पैठणी नाही हो, ही बघा कोणता कलर, ही का ग्रीन,
तेव्हा तिकडं वरती ती कलर कोणता आहे हे बघ इथं समोर समोर मोराची इकडून साईडची. हा.
हा मोराची, कावळ्याची, गोबडाची असेल तर दे एखादी चांगली.
ही ही शालू टाईप आहे,
हो का?
हम्म.
शालू आहे बघा. तुम्हाला लग्नालाच घ्यायचंय ना, मग शालूच घ्या ना.
हा.
हा शालू छान वाटतो,
हम्म, छान वाटतोय.
आपण लग्नाला लेट टायमिंग आहे अजून.
अहो तुमच्या मिवणीचं लग्न आहे कळालं आम्हाला.
मग तेच म्हणते, त्याच्यामुळे म्हणते शालू घ्या.
आता मिवणीसाठी लग्नात नको बाकी चांगली दिसायला.
तुम्ही पण या बर का.
हा येऊ ना.
अहो पण लग्न मेवणीचं हिला कशाला नटवते तुम्ही?
मामा
अहो मग कलवरी मिरवलीच पाहिजे ना.
दोन पोरांची आई कलोरी असते कुठं? बारकी बारकी पोरं बघून घ्यायची, घोड्यावर बसवणारी कलोरी पाहिजे. ही घोड्यावर बसल्यावर घोडा खाली बसन.
ओ जास्त नका बोलू, तुम्ही साडी घ्यायला आले आणि साडी घ्या, हीच आवडली मला.
छान आहे ना,
अहो त्या
हम्म.
मस्त आहे एकदम.
मिवणीच्या लग्नात कशी दिसली पाहिजे बायको.
काय बरोबर नाही दिसणार ही साडी तुला.
तुम्हाला एवढं कळतंय का?
अहो ते किती गोऱ्या पाणी, साडी किती छान दिसणार आहे त्यांना, कलर पण किती छान येतो त्यांना, किती उठून दिसन.
मग लावून दाखवू का?
हे मला कशाला लावते?
हा बघा, हे बघा कलर किती मस्त आहे.
बघायची का काढून? दाखवा कलर, दाखवा त्यांना. कलर किती फ्रेश आहे बघा ना.
अरे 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 असला लाल कलर काय कामाचा नाही.
लाल नाही होतो बघा किती छान दिसतोय.
हे बघ.
नाही नाही बघ हे काय उपयोग?
नाही नाही मला हीच घ्यायची आता.
एखादी चांगली भारीतली दाखवा दीडशे दोनशे रुपयापर्यंत.
हीच घ्या.
काय?
अहो भारीत ही दहा हजाराची आहे, अजून काय भारीतली दाखव तुम्हाला.
दहा हजाराची?
मग माझ्या दुकानातली सगळ्यात भारी
हम्म
तेवढ्यात आपली दोन एकर ऊसाची लागण होईल.
साडी आहे.
मला नका सांगू ते, मला घ्यायची. चव नका घालू बरं का इथं दुकानात.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, आपण जरा
काय
काय खरं दिसेना.
पुण्याला बिण्याला जाऊ ना, चांगली मोठी दुकानं असते तिथं. हे काय अशा दुकानात बारक्या बारक्या
नको नको. हो साडी लय भारी ना, जावा घेऊ द्या ना.
साडी भारी आहे.
हम्म
नको.
हो काय असेल ते घेऊन टाका बरं एकदा तुम्ही.
हा ना,
काय आमचं काय आता बघू दुसरी काय असली एखादी
देऊ का ही?
हा हीच
तर.
हे नवरा काय ऐकत नाही बायकोचं, आज झालं यांचं. आवडले तर घ्यावं नाही करा.
बघा ना मग तेच ना, कशाला मान मोडायचा.
नाही ना, पण तिला काय अशी मनापासून नाही आवडलेली दिसत.
हो सांगा की तुम्ही.
आवडलेली मला घ्यायची.
आवडलेली काय?
नाही ते तुम्हाला ही पण आवडली होती ना, मग ही ही दोन घ्यायची असल्या तर दोन
हा
मला कशाला कोणती आवडून, मला कुठं घालायची साडी तेव्हा.
बघा.
हा बरोबर, हळदीला पण घ्यायची नाही का?
हा दोन घ्या मग वाटलंच तर, तुम्हाला
दोन घ्या बरं एका बरोबर.
हळदीला चांगल्या,
डिस्काउंट देते मी.
हा बा डिस्काउंट किती चांगले आहेत बघा.
मग
हळदीला कसं आहे माहितीये का तुला, आपल्या साध्याच साड्या पाहिजे.
हा
बघ ती पिवळी झाली तर कलर निघत नाही तो एकदा.
माझ्या एकुलत्या एक बहिणीचं लग्न आहे.
हा हा नवरा पण एकुलता एकच आहे ना, पण
मग का हळदीला तुम्हाला पिवळ्यातून पाहिजे असेल तर बघा पिवळ्यातून पण आहे साडी.
ते कशी वाटते हो?
काय बरोबर नाही, हळद लागलेलीच दिसणार नाही याच्यावर. काय उपयोग असले हळद साडी घेऊन.
हा बरोबर आहे. मग ही ही किती वाली आहे?
ही पाच हजाराची आहे.
आणि ही?
कोणती ही का?
हा हीच द्या.
ही अडीचची आहे. हीच देऊ ना मग, ह्या दोन करू ना डन मग.
हा
ही साडी तुमची आहे काय?
माझी
बरोबर चालते. कोणती गेली मग?
काय ही आणि ही, ही लाल आणि ती नाही, ही आणि ही.
ही आणि ही. नाही ती नाही, ही दोन.
बघा काय असेल ते फायनल करा जा घेऊन.
ही का?
हा
हा
हा हा हा आणि ही
हा ह्या दोन छान आहेत, दोन्ही पण छान दिसणार आहेत साड्या त्यांना.
चांगलं आहे चांगलं आहे. एक काम करून टाका, ही तीनशेला करून टाका, ही दोनशेला करून टाका, पाचशे मध्ये एकदम बरोबर होत आहे की नाही?
हा
दुकान जाता का राहिलेलं?
हा
राहिलेलं दुकान घेऊन जाता का?
अहो दहा हजाराची साडी तुम्ही दोनशे आणि तीनशे रुपयाला मागता म्हणल्यावरती आता काय करायचं मग?
दहा हजार? अहो अहो
शालू आहे तो, काय साधी साडी दाखवली का तुम्हाला रानात घालायची?
अहो लग्न मेहुणीचं हो, माझं नाही. दहा हजाराची घेऊन काय करता तुम्ही एवढं?
हो का आता शेंगाट म्हणून झाला काय,
मग असं थोडी काय
मला आणलं का बरं मग दुकानात?
काय हो
साडीच यायला आणले पण एवढी मोठी असते का कुठं?
मग
तुमचा नवरा एक साडी घेत नाही का तुम्हाला?
बघा
अवघड आहे.
बरं बरं एक काम करा मग, तुम्ही म्हणताय ना, चला जाऊ दे, चला आम्ही पण मोकळ्या हाताने खरेदी करतो जरा, ऐक नाही बरोबर आहे.
हा हा मग तेच ना, दहा हजारच्या साडीचं.
एक काम करा, ही चारशेला करून टाका आणि ही तीनशेला करून टाका, म्हणजे बरोबर होत आहे.
तुम्हाला येड लागलंय का?
हा असं कसं म्हणता तुम्हाला चारशे आणि तीनशे खेळ वाटतो का तुम्हाला साडीच्या किमती म्हणजे? अस आत
मग काय करता तुम्ही आता, किती करता?
जा घेऊन असत.
अरे मग काय
अहो, ते खरंच जाते ना घेऊन, त्यांची काय गॅरंटी.
काय लाज वाटाय पाहिजे त्याला थोडं किमती कमी करायला पण.
बघा तीनशे आणि चारशे म्हणतात आणि असंच जा घेऊन म्हणले का लगेच चालले घेऊन. नाही ऐकत तर कशाला आली साडी घ्यायला मग?
नाही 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 काय असेल ते मग लावा शेवट किंमत तुमची.
मग सांगितलं ना दहा हजारची साडी आहे आणि ही पाच हजारची आहे, दोन्ही मिळून मी तेरा हजारला देते, त्याच्या खाली येणार नाही.
हा बघा दोन हजार कमी केले.
दोन हजार कमी केलं ना,
मग
हा
वा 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 वा. या करा बिल.
चल